ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पुण्यामध्ये देखील भाजपचं चक्काजाम आंदोलन सध्या सुरू आहे. ओबीसींच्या राजकीय आरक्षणासाठी भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरलेले आहेत. आरक्षणाच्या मुद्द्यावर भाजपनं आक्रमक भूमिका घेतल्याचं आपण पाहतो आहोत. पंकजा मुंडे सध्या पुण्यामध्ये या आंदोलनाचं नेतृत्व करताना दिसत आहेत, त्या तिथं बोलतायत. थेट जाऊया तिकडे.
मंचावर उपस्थित या नगरीचे अध्यक्ष, या पुणे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष जगदीशजी मुळीक, माझ्या सहकारी, माझ्या मोठ्या बहीण, आपल्या नेत्या माधुरीताई मिसाळ, मंचावर उपस्थित आपले भीमरावजी तपकीर, आपले आमदार, मंचावर उपस्थित दिलीपजी कांबळे, योगेशजी पिंगळे, स्वरदा केळकर, उपस्थित सर्व मान्यवर, कारण मंचावर भरपूर आमच्या मेधाताई, उपस्थित सर्व पदाधिकारी, समोर या उन्हामध्ये ओबीसीला आरक्षण देण्यासाठी चक्का जामची पूर्ण तयारी करून आलेला भारतीय जनता पार्टीचा बहात्तर कार्यकर्ता आणि कार्यकर्त्या, मोठ्या संख्येने महिला आहेत. आपण सर्वांनी तुम्ही घोषणा द्या, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, परत द्या, परत द्या, ओबीसीचं आरक्षण परत द्या, परत द्या, परत द्या. ही घोषणा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जणू आकाशामध्ये वीज कडाडते अशी कडाडली पाहिजे आणि सरकारचे कान फुटून गेले पाहिजे, एवढ्या जोरामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या कार्यकर्त्याचा आवाज उठला पाहिजे. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे एक मूर्तिमंत उदाहरण आहे. सामान्य माणसाच्या घरात गरीब परिस्थितीत जन्माला आलेला माणूस सुद्धा या देशाचा प्रधानमंत्री बनू शकतो. त्याचं मूर्तिमंत उदाहरण कोणी असेल तर आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत. या अनेक वर्षामध्ये काय अनेक लोक राजकारणात आले. अटल बिहारी वाजपेयी म्हणायचे, छोटे मन से कोई बडा नहीं होता और टूटे मन से कोई खडा नहीं होता. या सरकारला मला सांगायचंय, एवढं छोटं मन ठेवून तुम्ही मोठे होऊ शकत नाहीत. चुकून तुम्ही राज्यावर आलात, भविष्यामध्ये तुम्हाला जनता दारात देखील उभं करणार नाही. आणि मी ओबीसींना सांगू इच्छिते, तुम्ही आपलं मन तुटू देऊ नका, संघर्षाची भावना तुटू देऊ नका. तुमच्या पाठीमागे भारतीय जनता पार्टी आम्ही खंबीरपणे उभे आहोत.
मुंडे साहेबांना मी एकदा प्रश्न विचारला की तुम्ही राजकारणामध्ये का आला, राजकारणामध्ये येण्याचं तुमचं खरं कारण काय? त्यांनी सांगितलं, राजकारणामध्ये काही घराण्यांना, काही पक्षातील काही लोकांनाच फक्त सत्ता मिळत होती, सामान्य माणूस सुद्धा सत्तेमध्ये बसू शकतो, यासाठी राजकारणामध्ये आम्ही पहिलं पाऊल ठेवलं आणि ते स्वप्न तेव्हा बघितलं. ज्याच्या आई पाटके थिगळं घालते, ज्याची आई शेतामध्ये मजुरी करते, ज्याचा बाप काबाड कष्ट करतो, तो सुद्धा बरोबरीने रांगेमध्ये राजकीय जीवनामध्ये बसला पाहिजे. मोठ्या माणसाच्या, ज्याच्या अंगावर मोठं भारी वस्त्र आहे, अशा माणसाच्या रांगेमध्ये ठिगळं घालणारा माणूस बसेल त्या दिवशी राजकारणात येण्याचं माझं धन्यता आहे. आणि त्यासाठी राजकारणात आहे. बापट साहेबांनी खूप चांगलं सांगितलं, शर्यत कुणाची लावायची तर आम्ही तयार आहोत, पण एका रांगेमध्ये उभा राहिल्यावर शिवाय शर्यत लागत नाही. एक माणूस दहा किलोमीटर मागून पळायला सुरुवात करतो, एक माणूस पुढे करतो, ती शर्यत शर्यत म्हणत नाही, तो न्याय म्हणत नाही. न्याय केव्हा आहे? एखादा पैलवान काडी पैलवान आहे आणि एक मोठा शंभर किलोचा पैलवान आहे, त्याची लावतो का कुस्ती? लावत नाही. म्हणून जो अशक्त समाजामध्ये जो मागासलेला आहे, जो पीडित आहे, जो वंचित आहे, त्या पीडित वंचितांचा वाली आणि वाणी बनण्यासाठी मुंडे साहेब म्हणाले ते राजकारणात आले आणि त्यांचं ते स्वप्न त्यांच्या नसताना देखील पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण काम करत आहोत. आज ओबीसीच्या आरक्षणाचा हा मुद्दा आहे. आज महाराष्ट्रभर चक्काजाम होत आहे. हे चक्काजाम का होत आहे? आम्ही चक्काजाम डिक्लेअर केला तर सरकारी पक्ष सुद्धा आंदोलनाची भाषा करायला लागले. अरे मंत्री म्हणून आंदोलनाची भाषा करणं तुम्हाला शोभतं का? आम्ही मंत्री असताना आंदोलन केलं का? आम्ही आरक्षण संरक्षण दिलं की नाही? मंत्री असून सुद्धा तुम्ही आंदोलनाची भाषा करता. मंत्र्यांनी निर्णय करायचे आहेत, आंदोलन करायला आम्ही रस्त्यावर उतरलो, हे तुमच्यामुळे झालंय, तुमच्या नाकर्तेपणामुळे झालंय. मी मंत्री होते ग्रामीण विकासची, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री होते. ओबीसीचं आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर झालंय, याच्याविषयी आमच्या कोर्टामध्ये आमचं कोर्टाच्या तारखा चालू होत्या. ते आरक्षण कसं योग्य आहे हे सांगण्यासाठी आम्ही कोर्टामध्ये काही डाटा सबमिट करत होतो, आम्ही काही सर्वे करत होतो. आम्हाला कोर्टाने वेळ दिला होता आणि आचारसंहिता लागली. आचारसंहिता लागल्यानंतर हे सरकार आलं आणि या सरकारने पंधरा महिने फक्त आणि फक्त फक्त कोर्टाकडनं तारखा घेतल्या. एम्पेरिकल डाटाच्या आधारावर, कृष्णमूर्तीच्या न्यायाप्रमाणे, त्यांच्या निर्णयाप्रमाणे एम्पिरिकल डाटाच्या आधारावर आरक्षणाचा निर्णय घेण्यासाठी सरकारने डाटा तयार करून सबमिट करावा असं त्यांनी सांगितलं, पण या सरकारने पंधरा महिन्यामध्ये कुठलाही डाटा तयार केला नाही. आज ते पत्र दाखवत आहेत, पंकजा मुंडेंनी पत्र लिहिलं, देवेंद्र फडणवीसनी सरकारला पत्र लिहिलं. हो, प्रक्रियेचा भाग म्हणून आम्ही सरकारला पत्र लिहिलं, पण त्या प्रक्रियेचा निर्णय करताना राज्य सरकार सक्षम आहे आणि एम्पिरिकल डाटाच्या आधारावर आरक्षण देऊ शकतं, हे आमचं म्हणणं आम्ही सत्तेत असतो तर खरं करून दाखवलं असतं. यांनी जाऊन कोर्टामध्ये स्वीकारलं, हो ओबीसीला जास्त आरक्षण दिलंय. कोर्टाने त्या दिवशी ओबीसीचं आरक्षण रद्द केलं आणि पन्नास टक्क्याच्या वरची लढाई चालू असताना पन्नास टक्क्याच्या आतलं सुद्धा आरक्षण संपुष्टात आणलं. या सरकारला लाज वाटायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. लाज. जो आमचा कुपोषित माणूस आहे, जो कुपोषित वर्ग आहे, त्याला पोषणाची गरज आहे, त्याला कोरभर जास्त भाकर वाढायची गरज आहे. आम्ही म्हणत नाही जो पोषित आहे त्याचा अन्नधान्य कमी करा, त्याचा आहार कमी करा, त्याचं स्वातंत्र्य कमी करा. जो कुपोषित आहे त्याला पोषण देणं हेच महामानव बाबासाहेब आंबेडकरांचं सूत्र घटनेमध्ये आहे आणि म्हणून आरक्षणाचं संरक्षण दिलं गेलेलं आहे. आज शाहू महाराजांचा जन्मदिन आहे, ज्यांनी बहुजनांना न्याय देण्यासाठी ओबीसींना आरक्षण करण्याचा पहिला पाया छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रामध्ये रचिला, त्यांचा जन्मदिवस घेऊन आज आम्ही आंदोलन करण्यासाठी रस्त्यावर उभे आहे. आपल्याला हा समोरचा रस्ता जाम करायचा आहे. तयारी आहे ना तुमची? कशासाठी करायचा आहे? ओबीसी आरक्षण होईपर्यंत आपण निवडणुका, जरा जोरात सांगा बरं, निवडणुका आम्ही निवडणुका होऊ देणार नाही. आम्ही असं म्हणलं तर धुळे, नंदुरबार पाच जिल्ह्याच्या निवडणुका जाहीर झाल्या. सरकारी अधिकारी पत्र देतात निवडणूक आयोगाला, निवडणुका पुढे ढकला. अरे तुम्ही एक मंत्रिमंडळाची समिती गठीत करा, त्या मंत्रिमंडळाच्या समितीमध्ये निमंत्रित सदस्य म्हणून विरोधी पक्षाच्या लोकांना बोलवा आणि जा निवडणूक आयोगाची भेट घ्या आणि सांगा आतापर्यंत सहकारच्या निवडणुका पुढे ढकलल्या, अनेक महानगर महानगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका पुढे ढकलल्या, ते काय ओबीसीचं आरक्षण रद्द होण्याची वाट बघण्यासाठी निवडणुका पुढे ढकलल्या होत्या का, असा माझा सरकारला सवाल आहे. ओबीसीचं आरक्षण रद्द झालं आणि निवडणुका लागल्या, त्या निवडणुका नाही झाल्या पाहिजे ही सरकारची जबाबदारी आहे. नाही तर आज चक्काजाम पुण्याच्या कात्रज चौकात पिंपरी चिंचवडमध्ये होतोय, उद्या महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये, आर्थिक राजधानीमध्ये मुंबईमध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यात हा ओबीसी भारतीय जनता पार्टीचा झेंडा घेऊन आज डोळ्यामध्ये आरक्षण गेल्याचे अश्रू असतील तर त्या दिवशी आमच्या डोळ्यामध्ये अंगार असेल आणि त्या अंगारामध्ये आम्ही मुंबईमध्ये पाऊल ठेवलं तर सरकार हादरून गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमच्या सरकारला आव्हान आहे, सरकारी पक्षातील ओबीसी नेत्यांना आव्हान आहे. ओबीसी नेत्यांचं हे दायित्व असं नाही, हे दायित्व सर्वांचे. अरे कोण म्हणताय की मराठा आणि ओबीसी समाजात वाद आहे? मी सांगते असा कुठलाही वाद नाही. मराठा समाजाची लढाई आहे ती राजकीय आरक्षणाची नाही, शैक्षणिक आरक्षणाची आहे, नोकऱ्यांच्या आरक्षणाची आहे. त्यांचं तर म्हणणं आहे की राजकीय नेते आमचे खूप झाले, आम्हाला कोणी न्याय दिला नाही.
आणि त्यांनी मागितले ते सरकारी नोकऱ्यांमध्ये आणि शिक्षणामध्ये आरक्षण. ओबीसी काय मागतोय? ओबीसी मागतोय आमचं राजकीय आरक्षणातलं संरक्षण. कारण शेजारी शेजारी बसायला बिगडं लावलेला माणूस आणि एक महावस्त्र धारण केलेला माणूस एकत्र बसू शकतो हे स्वप्न घेऊन तेव्हाचे राजकारणी राजकारणात आले. मग हे कसं शक्य होईल? एक तर दोघांनाही शिक्षण चांगलं मिळालं तर शक्य होईल, किंवा दोघांची पत वाढली तर शक्य होईल. ही पत फक्त आर्थिक नाही, आरक्षण हे फक्त आर्थिक शैक्षणिक नसतं, आरक्षण हे सामाजिक मागासलेपण दूर करण्यासाठी सुद्धा दिलंय. हे महामानव बाबासाहेब आंबेडकरांचं, हे शाहू महाराजांचं सूत्र आहे. आणि म्हणून आज ओबीसी आणि मराठा समाजामध्ये मोठी भिंत तयार करायची आणि राजकारण करायचं हे विषारी बीज पेरण्याचं काम हे तिघाडी बिघाडी सरकार करत आहे. हे आरक्षण रद्द करणं हे यांची ही चूक नाही, हे महापाप आहे आणि हे अजाणता झालेलं नाही, जाणून बुजून केलेला निर्णय. हा आमचा जाहीर आरोप आहे. आरक्षण कालच देवेंद्रजींनी भाषणात सांगितलं, तुम्हाला जमत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही देऊन दाखवू. असंही तुम्हाला काही जमत नाहीये. मी नेहमी म्हणते की आपण आपल्या गावाकडे खेड्यामध्ये अजूनही पुण्यामध्ये सुद्धा आपण माठामध्ये पाणी भरून कशावर ठेवतो? तिपाईवर ठेवतो. तिपाईवर ठेवून तो माठामध्ये पाणी भरतो, ते माठातलं पाणी गार होतं, एक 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 थेंब खाली पडत असतो. आपण एक छोटं भांडं ठेवतो. जेव्हा मी ती तिपाई बघते मला आत्ताचं सरकार दिसतं. तीन तिघाडा तीन तिघाडा आणि सगळे आंदोलन गार करण्यासाठी हे तिपाईचं सरकार आहे. त्याच्यावर कोणत्याही मटक्यामध्ये कोणतीही गोष्ट गार करणं, आंदोलन गार करणं, माणसाची रडण्याची प्रवृत्ती गार करणं हे या सरकारचं कर्तव्य दिसतंय. हे आम्ही होऊ देणार नाही, हे आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही न्यायालयात जाणार, आम्ही निवडणूक आयोगाची भेट घेणार, आम्ही राज्यपालांना भेटणार. आम्ही या निवडणुका होऊ न देण्यासाठी रस्त्यावर परत उतरू हा सरकारला इशारा देण्यासाठी आज हे राज आमचा रस्ता रोको ही केवळ झाकी है, रस्ता रोको ये झाकी है, असली आंदोलन. त्यामुळे आज कोणी बिलकुल मला आनंद आहे, पुणे हे परिवर्तनाची जन्मभूमी आहे. इथून परिवर्तन झालं. स्त्री शिक्षणाचा पाया सावित्रीबाई फुलेंनी पुण्यामध्ये ठेवला, महात्मा ज्योतिबा फुलेंनी पुण्यामध्ये ठेवला. शाहू महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही आता आलेलो आहोत. छत्रपती शिवरायांचं राजकीय सगळ्या देशावरच्या लोकांना संरक्षण देण्याची सुरुवात आपल्याकडनं झाली. हा आपला पुणे परिवर्तनाचा भाग आहे. या परिवर्तना भागाचं नेतृत्व करण्यासाठी मला पाठवलं नाहीये, नेतृत्व तुम्ही करतायत. मी तुमच्या मागे झेंडा घेऊन तयार आहे. मी नेतृत्व नाही करणार, तुम्ही नेतृत्व करायचंय.
तुम्ही नेतृत्व करायचंय, मी तुमच्या बरोबर घोषणा देत जाणार आहे. आता हा रस्ता मी तुमच्या बरोबर रस्त्यावर बसून अडवणार आहे. आणि जो वंचित आहे, जो पीडित आहे, ज्याला वाणी नाही, ज्याला वाली नाही, हे मुंडे साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत लढा देणार आहे. ही आक्रमक लढाई आपल्याला सगळ्यांना जिंकायची आहे. त्यामुळे सगळेजण आपल्या हाताच्या मुठी आवळा, हात वर करा, दोन्ही असतील हात दोन्ही वर करा आणि जोरात माझ्या मागे घोषणा द्या, भारतीय जनता पार्टीचा परत द्या, परत द्या, परत द्या, परत द्या. आपण सर्वांनी आता रस्ता रोकोकडे वाटचाल करायची आहे आणि ही झाकीला आता फार मोठ्या प्रमाणात आपल्याला भविष्यामध्ये लढाई उभं करायची आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आपण पाहतो आहोत पंकजा मुंडे यांनी अतिशय आक्रमकपणे महाराष्ट्र विकास आघाडी सरकारच्या विरोधात टीका केलेली आहे. या सरकारनं फक्त तारखा दिल्या, या पलीकडे काही केलं नाही. प्रत्येक समाजाची दिशाभूल करण्याचं काम केलं. सरकारनं दिलेल्या मुदतीमध्ये एम्पेरिकल डाटा देखील गोळा केला नाही आणि त्याचीच परिणती आता हा दिवस बघावा लागत असल्याचं पंकजा मुंडेंनी म्हटलेलं आहे. महाविकास आघाडी सरकार विरोधात भाजप रस्त्यावर उतरलाय. राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन राज्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये सध्या केलं जात आहे. जोपर्यंत या ओबीसी राजकीय आरक्षणाचा मुद्दा निकाली लागत नाही तोपर्यंत कोणतीही निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थांची होऊ दिली जाणार नाही, असा इशारा देखील पंकजा मुंडे यांनी दिलेला आहे. आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांच्या सोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी बघत राहा फक्त News18 Lokmat.